गुड मॉर्निंग सगळ्याले, शुभ सकाळ. तर आलो आपण स्टॉलवर. तर मी आली स्टॉलवर, मालक आला स्टॉलवर आणि मा नाश्ता घेऊन आली मी स्टॉलवर. तर माहिती आहे का, विषय असा आहे की रेसिपी टाकणं होत नाही रोज, काऊन की एका टायमाला मी जेवण बनवत असतो. लेडीज ट्रॅफिक पोलीस आल्यात, त्यांना लागले, पडलेत त्या कुठे पूर्ण हाताला, ते पाहत होती मी. तर काय माहिती आहे का, मी लावतो दुकान नाश्त्याचं, त्याच्याच्यानं काय होतं की व्हिडिओ काढणं होत नाही आहे सकाळी सकाळी. मला तर लय वाटते की मी काय बनवतो, कसं बनवते, हे तुमच्यासोबत शेअर करा, दाखवा. की कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला वाटते की आपलं चांगलं बनलं पाहिजे, चवदार बनलं पाहिजे. जसं बाहेर विकत भेटते स्टॉलवर, हॉटेलमध्ये, दुकानावर, गाडीवर, तसं आपलं बनलं पाहिजे, ते चव आपल्याला लागली पाहिजे. तर आपण लय प्रयत्न करतो घरी, पण ते तसं बनत नाही. तर त्याचे काय काही कारणं असतात आणि ते कारणं सहसा कोणी सांगत नाही किंवा कोणी सांगते तर आपण ते काही ध्यान देऊन पाहत नाही. त्याच्यामुळे आपल्या काही गोष्टी हुकतात. प्रत्येक गोष्टीमध्ये, पोह्या बनवायपासून, चहापासून, इडलीपासून, सांबारपासून, मेंदूवड्यापासून, कुठलाही आपण जर बाहेर नाश्ता केला आणि असं वाटतं आपल्याला की सेम तसंच आपल्या घरी बनलं पाहिजे. तर काय होतं की एक तर आपण बरोबर बनवताना पद्धत बरोबर घेत नाही आहे किंवा जे अर्जंट आहे टाकणं, ज्या गोष्टी गरज आहे त्याच गोष्ट आपण टाकत नाही आहे. तर अशा गोष्टीमुळे आपल्या पदार्थाची काय होते, चव बदलून जाते. काही पण मग पोहे असो, ते साधे पोहे, कांदा पोहेला काही हे लागत नाही, पण कांद्या पोहे बनवायची पण वेगवेगळी पद्धत आहे, अलग अलग पद्धत आहे, ते अलग अलग बनवतो आपण. तर असे गाडीवरचे कांदा पोहे आणि घरगुती पोहे याच्यामध्ये फरक असते, चव वेगळी लागते, थोडी अलग लागते चव. तर मा हातचे पोहे लय लोकं खातात, लय लोकायला आवडतात, लय लोकं म्हणतात मस्त बनले, किंवा पोहे पाहिल्या पाहिल्याच म्हणतात की पोहे द्या आम्हाला. थंडी वाजू राहिली. तर असं असते. आणि जे इडलीचं सांबार असते तो बी सांबार आपण घरी बनवतो, पण तो बाहेरच्या सांबारसारखा चव लागत नाही आहे. तर त्याच्यात काही हे असतात, ट्रिक्स असतात, म्हणजे काही टिपा असतात की त्या आपण केल्या पाहिजेत. त्या जर आपण कम्प्लिटली केल्या तर आपलं जे बनवतो खायचं ते एकदम चवदार लागेल, म्हणजे बाहेरपेक्षा बी चवदार लागेल, असं असतं. तर मी जे बनवतो नाश्ता, तो मी सगळा नाश्ता घरामध्ये बनवतो आणि नाश्ता मी बाहेर विकायला घेऊन येतो. तर मी काय काय बनवतो सांगतो. इडली. तर अचानक गिऱ्हाईक आलं होतं, त्याच्यामुळे मग फोन बंद केला मी ना. तर असं असतं की आपण ज्या नाश्ता बनवतो ना, त्या नाश्त्यामध्ये काही काही वेगळं पदार्थ टाका लागतात, तर त्या नाश्त्याला वेगळी चव येते, अलग चव लागते, ते वेगळ्याच चवदार बनतात. तर असं असते. तर मी कांदा पोहे, मेंदूवडा, इडली आणि सांबार चटणी. पहिला साबुदाणा बी बनवायची, पराठे पण बनवायची, डोसे पण बनवायची. पण मग काय होते, कधी गिऱ्हाईक येते, कधी गिऱ्हाईक येत नाही किंवा काही गोष्टी लय जास्त विकल्या जातात, काही गोष्टी अजिबात विकल्या जात नव्हत्या. मग ते सारखं सारखं नुकसान, त्याच्यामुळे मग मी काय केलं, बंद करून टाकलं. साबुदाण्याची खिचडी, डोसे, पराठे, उपमा हे डायरेक्ट मी बंद करून टाकलं की हे लावतच नाही मी. इडली, वडा, पोहे हे एवढ्या तीनच चिजा लावतो. तर त्याच्यात मग काय होते की रेसिपी बनवणं होत नाही आहे. की बनवते मी भाजी चपाती, आम्ही रोज जेवण करतो, पण काय होते ते सकाळी बनवतो आणि सकाळी लय घाई घाई गडबड असते, कारण की सकाळी मी 12 वाजता, 12:30 वाजता जेवण बनवतो. मग जसा टाईम भेटला तसा. मग मोबाईल पकडायला कोण नसते, त्याच्यामुळे मग काही व्हिडिओ काढणं होत नाही आहे. अशा गोष्टी होतात त्या. तर पाहू आपण, व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू, तुमच्यासोबत शेअर करीन मी की मी नेमकं सांबारची रेसिपी कशी असते, सांबार मी कशी बनवतो आणि सांबारमध्ये काय काय टाका लागते. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला दाखवत जाऊ का मी नाश्ता बनवताना की नेमकं कोणता नाश्ता कसा बनवता आणि तो कसा बनते आणि तो कसा लागतो. तर बस आजच्या दिवशी एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा. लय सारं प्रेम द्या, लय सारे आशीर्वाद द्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लोक काळजी घ्या.